बीडच्या राजकारणात गेल्या काही दशकांपासून भाजपाचा एक भक्कम आधारस्तंभ म्हणून ओळखले जाणारे राजाभाऊ मुंडे यांनी अखेर भारतीय जनता पक्षाला रामराम ठोकत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अजित पवार गटात प्रवेश केला आहे. हा प्रवेश वडवणी माजलगावचे आमदार प्रकाश सोळंके यांच्या उपस्थितीत मोठ्या जल्लोषात पार पडला. बीड जिल्ह्याच्या राजकारणात या घटनेत मोठी खळबळ उडवून दिली आहे. राजाभाऊ हे भाजपाचे निष्ठावंत कार्यकर्ते म्हणून प्रसिद्ध होते. त्यांनी अनेक वर्ष पक्षाशी निष्ठेने सेवा केली असून पक्ष संघटना बळकट करण्यात त्यांचा मोठा वाटा होता. मात्र गेल्या काही काळापासून पक्षात दुर्लक्षित केलं जात असल्याची भावना त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये दिसून येत होती. त्यामुळे हा पक्षांतराचा निर्णय कार्यकर्त्यांच्या संयमाचा विस्फोट मानला जात आहे. या प्रवेशाकडे राजकीय निरीक्षक वेगवेगळ्या नजरेने पाहत आहेत. काहींच्या मते हा निर्णय म्हणजे घराणेशाहीविरुद्ध निर्माण झालेला नवा आवाज आहे. मुंडे कुटुंबात सत्ता आणि प्रतिनिधित्व काही मोजक्या व्यक्तींपुरतंच मर्यादित राहिल्याची भावना अनेक वर्ष कार्यकर्त्यांमध्ये होती. या पार्श्वभूमीवर राजाभाऊंचा हा निर्णय बीडच्या राजकीय समीकरणात मोठा बदल घडवून आणू शकतो. याबाबत तुम्हाला काय वाटतं, कमेंट करून नक्की कळवा.